खांडपारा येथे तिरंगा रॅली माता की जय घोषणांनी गाव दणानले जम्मू काश्मीर मधील पहलगाम का येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचा बळी गेला असून या हल्ल्यामागे पाकिस्तानचा थेट सहभाग असल्याचे स्पष्ट झाले आहे या पार्श्वभूमीवर भारताने ऑपरेशन सिंधूरच्या माध्यमातून पाकिस्तानला ठोस प्रत्युत्तर दिले भारतीय जवानांच्या या शौर्यपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ खांडबारा येथे रविवारी दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते सैनिकांच्या पराक्रमाचा गौरव करत गावातील नागरिकांनी एकत्र येत राष्ट्रप्रेमाचा संदेश दिला भारतमाता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण गाव दनानून गेले रॅलीस प्रारंभ अॅग्रिकल्चर हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज येथून झाला रॅली लक्ष्मीनारायण चौक संताजी चौक संत सेना चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि मेन रोड मार्गे मार्गस्थ होत खांडबारा रेल्वे स्टेशन येथे सांगता झाली या रॅलीत खांडबारा गावाचे सरपंच अविनाश गावित सामाजिक कार्यकर्ते बंडू भावसार भाजपा मंडळ अध्यक्ष दिलीप वळवी माजी तालुकाध्यक्ष सत्यानंदजी गावित नवापूर ग्रामीण भाजपा मंडळ अध्यक्ष सत्यपाल वळवी भाजपा व्यापारी आघाडी तालुकाध्यक्ष मनोज शर्मा लक्ष्मण शिंपी जीवन वळवी पंकज शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते रॅलीच्या माध्यमातून भारतीय सैनिकांचे अभिनंदन आणि गौरव करताना गावकऱ्यांनी एकजुटीचा संदेश दिला शौर्य पराक्रम आणि देशप्रेम यांचे प्रतीक ठरलेले ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतीक पाटील खांडबारा